अमरावतीत राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील निरीक्षक व चालकाला 15 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. अमरावतीत आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने थरारक सापळा कारवाई करत राज्य उत्पादक शुल्क भरारी पथकातील निरीक्षक आणि चालकाला 15,000 रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. दारूचे व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी आणि जप्त केलेले वाहन सोडवून देण्यासाठी ही रक्कम मागितल्याचा आरोप असून ही कारवाई संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अमरावती परिक्षेत्राने गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील निरीक्षक आणि चालक यांना 15,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. सूरज रतनसिंग डाबेराव, वय 50, पद निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक अमरावती, राहणार काँग्रेसनगर, सिग्नेचर सोसायटी. संजय जिमाजी तिहाडे, वय 57, पद चालक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक अमरावती, राहणार MR colony, plot क्रमांक 2, भानकर रेसिडेन्सी, अमरावती असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहे. तक्रारदार हे अमरावतीत किराणा दुकान चालवतात, तसेच दारू विक्रीचा व्यवसायही करतात. दिनांक 16 जुलै 2025 रोजी राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक अमरावती विभागाने तक्रारदाराविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याचे MH 29 AR 1036 क्रमांकाचे होंडा ॲमेझ हे चारचाकी वाहन जप्त केले होते. त्यानंतर वाहन सोडून देण्यासाठी आणि दारूचा व्यवसाय सुरू ठेवण्यासाठी आरोपी निरीक्षक दाबेराव यांनी तक्रारदाराकडे दरमहा 15,000 रुपये लाचेची मागणी केली. याबाबत ACBकडे तक्रार दाखल केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.